तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यातच कोसळल्याने संतप्त शिवप्रेमींकडून राज्यभरात निषेध व्यक्त केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर अंबरनाथमध्येही महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना जलाभिषेक करत शाब्दिक जोडो मारो आंदोलन करण्यात आले. तर यावेळी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अंबरनाथ पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आलं होतं. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. या पुतळ्याचं अनावरण करून फक्त 8च महिने झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी घाई गडबडीने काम झाले असल्याचे आरोप विरोधी पक्षाकडून होत आहेत. दरम्यान यामध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचे आरोप केले जात आहेत. याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने शाब्दिक जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर जमावाला रोखण्यासाठी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्तही ठेवण्यात आला होता.
मालवणमधील राजकोट येथील शिवाजी महाराजांचा पुतळा हा काही महिन्यांनी खाली पडला आहे आणि तो पडल्यानंतर मोठे नेते जे सत्तेमध्ये आहेत, हवेच्या दाबाने पडला, जास्त हवा होती म्हणून पडला, पुतळे कधी हवेने पडतात का हो? त्या ठिकाणी ह्या लोकांनी एवढा भ्रष्टाचार केला आहे. तर आमचं म्हणणं एवढेच आहे, आम्ही जे आंदोलन करतोय या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, तसंच ज्यांना काम दिलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे, म्हणून हा आमचा आंदोलन आणि विरोध आहे. या ठिकाणी अंबरनाथमधील आघाडीमधील शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी आणि इतर पक्ष असतील, हे सर्वांच्या अनुमताने हा आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडत आहोत.
जोडे मारो आंदोलन हे प्रत्यक्ष जोडे नसून आम्ही शाब्दिक जोडे मारलेले आहेत. म्हणजे ज्याला शब्दाची कदर आहे, जे शब्द पाळणारे आमचे माननीय उद्धवसाहेब असतील किंवा महाविकास आघाडीचे सर्व नेते असतील, त्यांच्या शब्दाप्रमाणे ह्या सरकारने वागलं पाहिजे. 8 महिन्यात जर तुम्ही एखाद्या पुतळ्याची एवढी दयनीय अवस्था होत असेल तर सरकार कसं चाललं आहे हे जनतेला कळलं पाहिजे. म्हणजे आतून पूर्ण पोकळ आहे, हे कधी ढासळू शकतं. त्याबद्दल आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही इथे शाब्दिक जोडे मारण्याचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याला आमचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व सन्माननीय नेते इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. धन्यवाद.
मधील मालवण येथे राजकोट किल्ल्यावर जी दुर्घटना घडली, त्या महाराजांसाठी आम्ही आज इथे महाविकास आघाडीतर्फे सर्व पक्षी आम्ही इथे विरोध करण्यासाठी आज जमलेलो आहे. या महायुती सरकारने नौदलावर जो खापर फोडलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. हे भ्रष्ट सरकार, हे स्वतः भ्रष्टाचारी आहेत आणि त्या महाराजांचा पुतळा उभा करण्यासाठी याही भ्रष्टाचार केलेला आहे, असं आम्ही इथे सांगू इच्छितो. तसेच या निष्क्रिय सरकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहे आणि आम्ही आजचा कार्यक्रम हा आम्ही शब्दांनी जोडे मारण्यासाठी आज इथे सर्व आम्ही सदामामा असतील, आमचे मित्र संदीप पगारे असतील, तसेच अजित काळे साहेब असतील, आपचे आमचे संजय फुलोरे साहेब असतील, आम्ही सर्व पक्षीय इतर घटक पक्षांना आम्ही सोबत घेऊन आजचं आंदोलन आम्ही केलेलं आहे.
मालवणमध्ये महाराजांच्या पुतळ्यासोबत जी दुर्घटना घडली याची तुम्ही कितीही माफी मागा, हे नक्कीच निषेधार्ह आहे व याचा आम्ही आज निषेध करण्यासाठी इथं जमत आहोत. तुम्ही पंतप्रधानांनी माफी मागितली, मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, गृहमंत्री परंतु माफी मागून हा प्रकरण संपणारा नाही आहे, हे त्यांनी लक्षात घ्यावं. आणि हे तुम्हाला नक्कीच आम्ही विधानसभा निवडणुकीला सर्व पक्ष मिळून आम्ही तुम्हाला दाखवून देऊ, तुमची जागा दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्की भावना हीच आहे का जे प्रकार घडला महाराजांच्या तो हे व्हायला नको होतं आणि याच्या पुढे हा प्रकार असा होऊ नये याची दक्षता प्रत्येक सरकारने घ्यायला हवी आणि नक्कीच घ्यायला हवी.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.